अजित दादा फुले अजित दादा होते आमचे कैवारी. त्याच नव्हतं झालं 8:45ची वेळ, हो त्याच नव्हतं झालं 8:45ची वेळ. आता 20 जानेवारी आडवा, आता 20 जानेवारी आडवा, कोसळलं विमान त्या माळावरी, कोसळलं विमान त्या माळावरी. अजित दादा होते आमचे कैवारी, अजित दादा होते आमचे कैवारी, अजित दादा होते आमचे कैवारी. कोटाळून धरली होती जनतेची काव, कोटाळून धरली होती जनतेची काव. साक्षात तुकानंद सारे होते रामाला, साक्षात तुकानंद सारे होते रामाला. ओळख पटली घड्याळ, ओळख पटली घड्याळावरी, ओळख पटली घड्याळावरी. अजित दादा होते आपुले कैवारी, अजित दादा होते आपुले कैवारी, अजित दादा होते आपुले कैवारी.
मित्रांनो, काही लोकांना असं वाटत आहे की मी अजितदादा यांच्यावर व्हिडिओ का बनवत आहे, परंतु मित्रांनो, अजितदादांनी या महाराष्ट्राला पूर्णपणे वेड लावलेला आहे, लक्षात ठेवा. अगदी वारकरी संप्रदाय सुद्धा रडत आहे. अनेक कीर्तनकार, अनेक महाराज मंडळी कीर्तनातून सुद्धा अजितदादा अजितदादाच करताना दिसत आहेत. आणि आता तुम्ही बघितलं, लग्नामध्ये सुद्धा अशा लग्नप्रसंगी सुद्धा दादांचीच आठवण केली जात आहे. एवढं नेमकं असं काय होतं दादामध्ये मित्रांनो? दादा जिवंत असताना लोकांना त्यांचं महत्त्व कळलं नाही, परंतु मेल्यानंतर मात्र सगळेजण दादा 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 करत आहेत. असं नेमकं काय आहे आणि याचा शोध घेण्याचा मी नेमका प्रयत्न करत आहे. या अनुषंगाने काही विषय तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे की अशी नेमकी काय जादू अजितदादांकडे होती, ती जिवंतपणे असताना कळली नाही. कारण अजितदादांकडे कोणतीही जादू नव्हती. अजितदादांकडे होता खरेपणा, सच्चेपणा, इमानदारी, लोकांप्रती कळवळा, लोकांचं कल्याण व्हावं, विकास व्हावा. जसा बारामतीचा विकास झाला तसा महाराष्ट्रातील प्रत्येक शहराचा विकास व्हावा ही भूमिका अजितदादांची होती. लोकांचं जीवन कल्याणकारी व्हावं. अगदी आपण ज्या युरोपियन राष्ट्रांची कल्पना करतो, जिथं कायदा व्यवस्था ठीक आहे, पोलीस त्यांचं काम व्यवस्थित करतात, सगळी यंत्रणा त्यांचं काम व्यवस्थित करते, सर्वसामान्य लोकांना कसलाही त्रास होत नाही, सर्वजण आनंदी आहेत, सर्वजण सुखी आहेत, शेतकरी सुखी आहेत, व्यापारी सुखी आहेत, सगळेजण लोकांमध्ये जातीवरून धर्मावरून भांडणं नाहीत. असा समाज, असा विकास जिथं द्वेष नाही, जिथं मत्सर नाही, ही भावना अजितदादांची होती. परंतु ती अनेकांच्या लक्षामध्ये आली नाही, कारण आपण जातीमध्ये, धर्मामध्ये, पातीमध्ये एवढे डिवाइड झालेलो आहोत, लक्षात घ्या. आणि त्यामुळे आपल्याला या माणसाचं खरेपण कळलं नाही आणि त्यामुळे आज एकाएकी त्यांच्या जाण्याने ही जाणीव निर्माण झालेली आहे, लक्षात घ्या. आणि ती ही पोकळी निर्माण झालेली आहे आणि या लोकांना असं वाटत आहे की आता आम्ही खोल अंधकारमय गर्तेत अडकलेलो आहोत. कारण असा नेता क्वचित होत असतो, लक्षात ठेवा. असा नेता एका दिवसामध्ये घडत नसतो आणि असा नेता गमावण्याचं काम आपण केलेलं आहे याची जाणीव लोकांना झाल्यामुळे मित्रांनो हे दिसत आहे आणि यामुळे मी बोलत आहे. लक्षात घ्या, मी शोध घेत आहे नेमकं अजितदादावर लोक एवढं का प्रेम करत आहेत याचा मी शोध घेत आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.